अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 21. किचनचे काम आवरून अबोली तिच्या रूममध्ये जाऊ लागली की तिची नजर अर्धवट उघड्या असलेल्या आरवच्या रूमकडे गेली. ती तिथे थांबली. आतून दोघांच्या हसण्या खिदळण्याचा आवाज येत होता. आपसूक तिची पावले त्याच्या रूमकडे वळली. तिने दरवाजाच्या फटीतून पाहिले तर दोघे अगदी जवळ होते. ओठ ओठांना भिडलेली तर हात एकमेकांच्या अंगावर सैरवैर फिरत होते. समोरचे दृश्य बघून अबोलीच्या पायाखालची जमीनच सरकली. सगळं असह्य होऊ लागले तिला. तिचा नवरा त्याच्या गर्लफ्रेंडसोबत, तेही अशा अवस्थेत, कसे कोणती स्त्री हे सहन करू शकणार होती? आरव तर पूर्णपणे अबोलीला विसरूनच गेला होता. आरवने ईशाच्या अंगावरचा नाईट ड्रेस अंगावेगळे केले तसे अबोली मागे वळली. आणखी बघू शकणार नव्हतीच ती काही. तिचे डोळे अविरत वाहू लागले. मनाला कितीही स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत असली तरी मन आरवकडेच ओढले जात होते. पण तो आहे की ईशा परत आली तेव्हापासून त्याला तर तिची साधी आठवणही आली नव्हती. तो त्याच्याच रंगीत दुनियेत हरवला होता. अबोली हळूवार पावले टाकत आपल्याच नशिबाला दोष देत रडत तिच्या रूममध्ये निघून गेली. दरवाजा लावून घेत ती तशीच दरवाजाला टेकून जमिनीवर बसली आणि हुंदके देत ती रडू लागली. तेव्हाच आरव ईशाच्या हसण्याचा आवाज तिच्या कानावर पडला. तिने चमकून समोर पाहिले तर दोघे तिच्याकडे बघत मोठमोठ्याने हसत होते. तुला काय वाटले, आरवने तुझ्याशी लग्न केले तर तू त्याची बायको झाली? लायकीच्या बाहेरचे स्वप्न पाहायला लागलेस तू, जे कधी पूर्ण होणार नाही. आम्ही प्रेम करतो एकमेकावर, आम्हाला कोणीही वेगळे करू शकत नाही. ईशा हसतच अबोलीला बोलली. ही माझी बायको कशी होऊ शकते इशू? मी आरव जाधव, एवढा मोठा प्रसिद्ध बिझनेसमॅन, मग माझी बायकोही मला साजेशी असेल ना? आणि मला फक्त तू सूट करतेस. ही अबोल अबोली नाही. आरव अबोलीकडे बघत तिरकस हसत बोलला. अबोली शॉक होत दोघांकडे बघू लागली तसे दोघांचे प्रतिबिंब गायब झाले. अबोली गोंधळून दोघांना इकडे तिकडे शोधू लागली, पण रूममध्ये कोणीही नव्हते. तिला भास झाले होते. ती तशीच जमिनीवर पाय पोटाशी घेऊन आडवी झाली. रडतच कधीतरी रात्री तिचा डोळा लागला. सकाळी तिच्या नेहमीच्या वेळेवर जाग आली. उठल्या उठल्या आरव आणि ईशा तिच्या डोळ्यापुढे तरळून गेले आणि ती परत रडू लागली. काही वेळाने तिने कसेतरी स्वतःला सावरले. ती फ्रेश होऊन कॉलेजसाठी तयार होऊ लागली. तिला आता घरातही राहावेसे वाटत नव्हते. ती मिरर समोर उभी झाली. स्वतःला न्याहाळत होती एकटक.
ती दिसायला, मनाने कितीही सुंदर असली तरी तिच्यातील एक कमी तिला सगळ्यात कुरूप बनवत होते, ज्यामुळे सगळे तिचा फक्त तिरस्कार करत होते. तिने मिररकडे पाठ फिरवली. नव्हते बघायचे स्वतःला त्यात. तिलाही ती काहीशी कुरूप भासली आणि तिरस्कार वाटले स्वतःचाच. तिने घाईने सॅकमध्ये हातात येतील ते सामान कोंबले आणि तडक बाहेर निघून आली. ईशा गाऊनची नॉट बांधत रूममधून बाहेर आली. तिने अबोलीला घाईने जाताना पाहिले. "एय!" ईशा मोठ्या आवाजात बोलली तशी अबोली एक क्षण थांबली, पण लगेच पुढे जाऊ लागली की ईशाने परत तिला आवाज दिले. "तुला आवाज नाही येत का गं? देवाने वाचा नाही, निदान कान तर दिले ना, त्याचा तरी वापर कर." ईशा रागाने बोलली तशी अबोली जागेवरच थांबली. "गुड. जा, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये." ईशा अबोलीच्या पुढ्यात उभे होत तिला ऑर्डर देत बोलली. अबोलीने मान खाली घातले. तिच्याकडे बघायची तिची इच्छाच नव्हती. "ऐकले नाहीस का? आणि अशी मान का खाली घातलेस? मला इग्नोर करत आहेस तू? विसरू नको, तुझी लायकी फक्त एका नोकराची आहे आणि इथे राहायचं असेल तर आम्ही जे सांगू ते तुला ऐकावं लागेल." ईशा रागाने अबोलीला बोलली तशी अबोलीने तिला पाहिले. क्षणभर तिची नजर ईशावर स्थिरावली. अस्ताव्यस्त केस, गळ्यावर, मानेवर आरवच्या प्रेमाचे निशाण बघूनच परत अबोलीचे डोळे पाणावले. तिने नजर झुकवली आणि तडक खाली निघून आली. किचनमध्ये येत तिने मावशीला आरव ईशासाठी कॉफी नाश्ता बनवायला सांगून तशीच उपाशी कॉलेजला निघून गेली. किती विचित्र होतं सगळं. तिचा नवरा, तिचे घर, पण घरात तिची लायकी एका नोकराची. नेहमीप्रमाणे अर्णव गेटवर उभा होता. तिचे डोळे तो वाचतो म्हणून ती त्याच्यापासून नजर चोरत होती. पण तिचे नजर चोरणेही अर्णव समजू शकत होता. प्रेम तर होतेच, पण मनापासून तो तिची मैत्रीही निभावत होता. मग त्याच्यापासून तिचे दुःख तरी कसे लपणार होते? दोघे शांतपणे गार्डनमध्ये जाऊन बसले. ती तिच्याच विचारात हरवली होती तसे अर्णवने विषय छेडले. "अबू, एक गुड न्यूज आहे. तुला जॉबची गरज आहे ना?" अर्णव बोलला तशी एवढ्या वेळचे दुःखाने भरलेल्या तिच्या डोळ्यात चमक आली आणि अर्णव बस बघत राहिला तिचे चमकीले डोळे. तिच्या डोळ्यात एक उमेदीची किरण दिसत होती तर काहीतरी मोठं गवसल्याचा आनंद. "काम मिळाले?" अबोलीने खुश होत विचारले. आता तिला आरवच्या घरी राहण्याची गरज पडणार नव्हती. तिचे स्वतंत्र हक्काचे घर घेऊन ती राहू शकणार होती.
एक जाहिरात आली पेपरमध्ये, एका स्कूलमध्ये आर्ट टीचरची वॅकन्सी आहे. तू तिथे इंटरव्ह्यू दे, नक्कीच तुझे सिलेक्शन होईल. अबोलीच्या डोळ्यात बघत हसतच अर्णव बोलला. तशी तिने खुश होत त्याला मिठी मारली. आता तिला कोणाच्या दबावाखाली जगण्याची गरज नव्हती. ती कोणाची नोकर राहणार नव्हती. विचार करूनच तिला आभाळ ठेंगणे झाले होते. डोळ्यात आनंद अश्रू तरळले. अर्णव तिच्या अचानक मिठी मारण्याने शॉक झाला. तिने कधीच त्याला अशी मिठी मारली नव्हती ना त्याने. सुखावला तो. गालावर हसू फुलले. त्याने तिच्याभोवती हाताचे कडं घालून तिला अनकम्फर्टेबल होणार नाही याचा विचार करत मिठी हलकी घट्ट केली. थोड्या वेळाने भानावर येत अबोली त्याच्या दूर झाली. केव्हा आहे इंटरव्ह्यू? अबोलीने हातवारे करत विचारले. त्याने तिच्यासमोर पेपर ठेवले. तशी ती अधाशासारखी ती जाहिरात बघू लागली. अर्णव गालात हसत तिला बघत होता. ही तर उद्या आहे, एवढ्या लवकर मी कशी तयारी करू? अबोली नाराज होत हातवारे करू लागली. तू टेन्शन नको घेऊ अबू, तुझे ड्राफ्ट बघूनच ते तुझे सिलेक्शन करतील. एवढी टॅलेंटेड टीचर थोडी ना जाऊ देतील ते. आणि हो, उद्या कॉलेजला नाही आलीस तरी चालेल, मी येईन तुला सोडायला इंटरव्ह्यू प्लेसवर. अर्णव बोलला तशी अबोली त्याला बघू लागली. नको, मी जाईल ना, अबोली बोलली. किती करत होता तो तिच्यासाठी. तिने ज्याच्याकडून अपेक्षा केले सगळ्यांनी तिला दुर्लक्षित केले आणि एक अर्णव होता. मैत्रीचे नाते, पण जीव ओवाळून टाकत होता तो तिच्यावर. मी तुझे याबाबतीत काही ऐकणार नाही. मी तुला तिथे सोडणार अँड that's final. हवं तर तू कॉलेजमध्ये ये, आपण इथूनच परस्पर निघून जाऊ, चालेल? अर्णव बोलला तसे अबोलीने गालात हसून होकारात मान हलवली. Thank you, अबोली हात जोडून बोलली. डोळ्यात पाणी आणि उपकाराची भावना होती. केलेस ना परके मला, अर्णव गाल फुगवून बोलला. तशी अबोलीने नकारात मान हलवून दोन्ही हात तिच्या कानावर ठेवून क्यूटसं फेस करून सॉरी बोलली आणि त्याचा राग कुठल्या कुठे पळून गेला. त्याने हसतच तिचे गाल ओढले. मग दोघेही त्यांच्या क्लासमध्ये निघून गेले.
संध्याकाळी अबोली खुशीतच घरी आली. थोडा वेळ आराम करून ती नेहमीप्रमाणे किचनमध्ये गेली आणि मन लावून तिचे काम करू लागली. तेव्हाच ईशा किचनमध्ये आली. ए, आज काहीतरी स्पेशल बनव जेवणात. काय आहे ना, एवढ्या दिवसानंतर आम्ही दोघांनी कॅन्डल लाईट डिनरचा प्लॅन बनवले होते, पण अचानक मीटिंग आल्याने आरवला यायला उशीर होणार आहे. त्यामुळे आज आम्ही कुठे बाहेर जाऊ शकत नाही. तर तू स्वतः त्याची अरेंजमेंट बघ, कळलं? आणि काही चूक नको. ईशा अबोलीकडे बघत बोलली. तसे अबोली काही वेळ शांत झाली, पण लगेच तिला आठवले, ती इथून कायमची जाणारच आहे, मग काय फरक पडतो त्यांची इच्छा पूर्ण केली तर. तिने हसतच होकार भरले आणि तिच्या कामाला लागली. कमाल आहे हिची, कोणत्या मातीची बनली आहे काय माहीत. एवढं जेलस फील करवण्याचा प्रयत्न करते, पण हिला काही फरकच पडत नाही. नेहमी हिच्या चेहऱ्यावरची खुशी हिरावून घेण्यासाठी काय काय नाही केले, पण नेहमी ही हसतच राहते. ईशा विचार करत पाय आपटत आरवच्या रूममध्ये निघून गेली. तर पारू मावशी अबोलीकडे आश्चर्याने बघू लागल्या. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.